Lead bank manager Anil Gajke sir, साकूचे project director Amol Dhad sir, M G बीचे ब्रांच मॅनेजर रेड्डी सर, नगरपालिकेचे अधिकारी आणि एस बी आयचे इतर अधिकारी आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो आणि नादब्रह्म फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे सर्व डायरेक्टर्स, सीईओ, अकाउंटंट, आज आपण सर्व या कंपनीच्या पहिल्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी एकत्र जमलेलो आहोत आणि तसेच आपण या कार्यक्रम या एफपीओ चे नवीन ऑफिस आपण इथं उद्घाटन केलेलं आहोत. धन्यवाद. Thank you. तर सर्व सर्वप्रथम मी आता बऱ्याच लोकांची तुम्ही म्हणजे भाषण ऐकला, तुम्ही काही लोकांनी प्रस्तावना केली होती, बुधवा सरांनी, पोतुला सरांनी, परत तालुका कृषी अधिकाऱ्यांनी पण खूप सविस्तर अशी माहिती दिली होती की शेतकरी उत्पादक कंपनीचे फायदे काय असतात आणि तो आणि कशासाठी उभारलो होतो. तर सर्वप्रथम म्हणजे मी काही म्हणजे दहा वीस वर्ष मागे जाऊ इच्छितो की नाबार्ड शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून काम करते. बऱ्याच लोकांना माहित असेल की नाबार्डचं काम कसं चालतंय आणि कशा पद्धतीने शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. तर वीस वर्षापूर्वी आम्ही फार्मर्स ग्रुप आम्ही तयार केलं होतं. जवळपास पूर्ण देशभरामध्ये दहा ते पंधरा हजार आम्ही फार्मर्स ग्रुप तयार केलं होतं. तर आणि त्यानंतर दोन हजार अकरा पासून आम्ही शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करतोय. तर उद्देश काय आहे की शेतकऱ्यांनी एकत्र येणं, कलेक्टिव्हायझेशन हा एक महत्वाचा उद्देश आहे. कारण तुम्ही पाहता की प्रत्येक जण आपापल्या ग्रुपमध्ये एकजुटीने काम करतोय. इव्हन आता आता नारळीकर सरांनी उदाहरण दिलं होतं की सोयाबीन काढणीचा कसं खर्च वगैरे वाढत आहे, तर जी मजुरी वगैरे असेल ती वाढत चाललेली एक सुरुवातीला वीस वीस पंचवीस वर्षापूर्वी पन्नास रुपये वीस रुपये पन्नास रुपये असलेली मजुरी आता दोनशे अडीचशे रुपयापर्यंत पोहोचलेली आहे. आणि शेत मोल मजुरी करणाऱ्यांच्या शेतमजुरी करणाऱ्यांच्या लोकांचे ग्रुप झालेले आहेत, पण शेतकरी एकत्र येत नाही, एक संघ बांधला जात नाही. हा जो जो उणीव आहे शेतकऱ्यांमध्ये त्याच्या त्याच्यावरती भर देण्यासाठी आम्ही एकत्र शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांचे ग्रुप बनवायचा प्रयत्न केलो. नंतर दोन हजार अकरा पासून आम्ही शेतकरी उत्पादक कंपन्या बनवायचा उद्देश सुरू केलेला होता आणि त्याचाच एक एक प्रत्यय म्हणून केंद्र सरकारने दहा हजार शेतकरी उत्पादक कंपन्या बनवण्याचा एक ध्यास घेतला, ध्येय उभारलेला आहे. त्यातलाच हा एक नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनी त्यातली एक एफपीओ आहे. तर आजच्या घडीला नाबार्डतर्फे जवळपास तीस एफपीओ कार्यरत आहेत आणि त्यातली ही एक तुमची एक एफपीओ आहे देगलूरची. तर ह्याच्यामध्ये जे मी मगाशी सांगतोय की म्हणतोय की एकत्र येणे, एक संघ येणं महत्वाचं आहे. कारण काय आहे की तुम्हाला माहित आहे की आता मगाशी तुमचे तालुका कृषी अधिकारी म्हणत होते की मशिनरी वगैरे खूप वाढल्या आहेत. गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स असतील किंवा नाबार्डच्या असतील किंवा राज्य सरकारच्या वगैरे स्कीम्स असतील, त्या एफपीओ साठी किंवा महिला बचत गटांसाठी वगैरे सुरू केलेले आहेत. वैयक्तिक स्कीम्स वगैरे तसे कमी होत आहेत आणि तसेच बाकी ज्या पण गोष्टी असतात, मशिनरी वगैरे असतील, आता त्यांनी सोयाबीन हार्वेस्टरचं उदाहरण दिला, मी तसं त्याच्या पुढचे एक उदाहरण देतो की शुगर केन हार्वेस्टर, जे त्याचं जे प्रायमरी जे कॉस्ट आहे त्याची जवळपास एक करोड कॉस्ट आहे. तर एवढी एक एक करोडची गुंतवणूक एखादा दुसरा माणूस करू शकत नाही. त्यासाठी एखादा पुढारी वगैरे राजकीय सपोर्ट असलेला नेता वगैरे करू शकतो किंवा सर्वसामान्य शेतकरी करायचं असेल तर एक संघ एखादी एफपीओ वगैरे घेऊ शकते. किंवा आम्ही आता काही आपला जे कॉपरेटिव्ह सोसायटीज वगैरे त्यांच्या मार्फतही बऱ्याच ठिकाणी शुगर केन हार्वेस्टर्स वगैरे घेतलेले. तर असे जे मशीन्स वगैरे आहेत जे मोठ्या प्रमाणामध्ये यूज केल्या जातात, आता जे बैलजोडी असेल किंवा मजुरांची संख्या कमी होत असल्यामुळे आपल्याला कृषी यांत्रिकरणाकडे वळण्याची गरजच आहे. आणि मोठ्या मोठ्या मशीन्स जेव्हा आपण घ्यायचं म्हणतो त्याचा वापर करण्यासाठी पण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये शेती लागते. आणि शेतीचं जे वर्गीकरण होत आहे म्हणजे जसं जे लँड होल्डिंग जी कमी होते, आजच्या घडीला जवळपास चौऱ्याऐंशी टक्के भारतामध्ये असेल किंवा नांदेड आपल्या जिल्ह्यापुरतं जरी बोलायचं असेल तर चौऱ्याऐंशी नव्वद टक्के जे शेतकरी आहेत, लहान शेतकरी आहेत ज्यांच्याकडे एका दोन एकर शेती आहे, तसले शेतकरी खूप जास्त झालेले आहेत. तर जे पण मशीन्स वगैरे असतील त्याच्यासाठी वापर करायचा असेल तरी त्याचं जे ब्रेक इव्हन पॉईंट अचीव करण्यासाठी जास्तीत जास्त शेती आपल्याला पाहिजे असते आणि त्यासाठी एफपीओ वगैरे हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर एफपीओतले जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कसे फायदे करून देत आहेत आणि हा पर्टिक्युलर ना नादब्रह्म एफपीओ कशी फायदे करून दिलेले आहेत मागच्या एक वर्षामध्ये, त्याचा लेखाजोखा बुधेवार सरांनी सांगितला होता. आणि जवळपास म्हणजे खूप कौतुकाच बाब आहे की एका वर्षामध्ये अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं टर्नओव्हर एफपीओने म्हणजे साध्य केलेलं आहे. तर एवढ्या कमी कालावधीमध्ये एफपीओ खूप चांगल्या प्रकारे काम केलेले आहे. आणि हे नाबार्डसाठी असेल, कोणत्याही बँकेने जर का एफपीओ ला लोन द्यायचं जरी म्हटलं तरी हे खूप चांगल्या प्रकारे बेंचमार्क त्यांनी सेट केलेला आहे त्यांच्यासाठी. आणि उत्तरोत्तर अशी प्रगती करत करो अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना म्हणजे त्यांना पुढच्या भविष्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. तर शेतकरी उत्पादक कंपनीचे जे डायरेक्टर्स आम्ही म्हणजे नाबार्ड आणि सीबीओ म्हणून जे संभाजीनगरची जी एक संस्था आहे त्यांनी त्यांच्या मार्फत आम्ही एफपीओ स्थापन केलेली आहे. तर याच्यामध्ये काय आहे की डायरेक्टर्स आम्ही निवडताना त्यांच्यामध्ये काही लिडरशिप क्वालिटीज वगैरे असतील, त्यांना आणखी वेगवेगळ्या ज्या ट्रेनिंग वगैरे असतात आम्ही त्या ट्रेनिंग प्रोव्हाइड करत असतो. बऱ्याच शेतकऱ्यांना मी एक्सपोजर व्हिजिटसाठी वगैरे नेलेलं बऱ्याच ठिकाणी, जिथे जिथे आता ह्या एफपीओनी दुग्ध व्यवसाय करायचं ठरवलेलं आहे, तर चांगल्या पश्चिम पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या काम करणाऱ्या ज्या डेअरी वगैरे असतील, अमूल असेल किंवा दुसऱ्या वारणा असेल, त्या ठिकाणी एक्सपोजर व्हिजिट वगैरे करून त्या काय करतात, त्यांच्यामध्ये काय तर शिकून आपल्याकडे इम्प्लिमेंट करता येईल का, ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी आम्ही त्यांना मदत वगैरे करत सपोर्ट करत असतो. नाबार्डतर्फे टेक्निकल असेल किंवा फायनान्शियल सपोर्ट असेल, सगळ्या प्रकारचा आम्ही सपोर्ट करतच असतो. तर त्याच्यामध्ये एक आणखी एक महत्वाचं आहे की ज्याच्यामध्ये एफपीओ चांगल्या प्रकारे काम करू शकते, ज्याच्यामध्ये एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर आता सोयाबीनची आपल्याकडे हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे. तर हार्वेस्टिंग सुरू होत असताना आता जे मार्केटमध्ये भाव चालू आहे जवळपास चार हजार पाचशे, चार हजार चारशे, चार हजार पाचशे एवढा प्राइस चालू आहे क्विंटल मागे, पण गव्हर्नमेंटने हमी भाव ठरवून दिला चार हजार नऊशे, पण तेवढा माल त्या प्राइसला कोणी विकत घेत नाहीये. तर त्याच्यासाठी जर काही एफपीओने एखादं ट्रेडिंग युनिट सुरू केलं आणि त्याच्यासोबत आता जे काढणीच्या टायमाला जे पाऊस वगैरे चालू आहे, तर त्याच्यासाठी एक सपोर्ट म्हणून जर क्लिनिंग ग्रेडिंग युनिट सुरू केलं, सोबतच ड्रायिंग युनिट जर सुरू केलं, तर अशा वेगवेगळ्या स्वरूपातून शेतकऱ्यांना तुम्ही मदत करू शकता. आणि जेणेकरून ज्या आता ज्या अडचणी शेतकरी फेस करतायत त्या सॉल्व्ह कसे करता येईल, त्याच्यासाठी सोल्युशन कसं काढता येईल, ह्यासाठी शेतक शेतकरी उत्पादक कंपनी कंपनीने प्रयत्न करायला पाहिजे. तर आतापर्यंत ज्या ज्या ऍक्टिव्हिटीज एफपीओनी केलेल्या आहेत, म्हणजे काम जे केलेले आहे त्याचा ते लेखाजोखा केलेले आहेत, आणि फ्युचर जे म्हणजे भविष्यामध्ये जे काम करायचे त्याच्याबद्दल पण पोतुला सरांनी सांगितलं होतं की दुग्ध व्यवसायासोबतच पशुपालनासाठी वगैरे ते प्रयत्न करत आहेत. आणि सोबतच म्हणजे आणखी एक महत्वाचा एक विषय आहे की आपल्याकडे जे सोयाबीन असेल खरीपामध्ये आणि रबीमध्ये हरभरा आहे, याचं जे जे चक्र चालू आहे पिकाचं, पिकामध्ये पीक पीक पालट करणं खूप गरजेचं आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे एक होटल आणि काटेवाडीला नाबार्डतर्फे पाणलोटाचं काम चालू आहे. मागच्या तीन वर्षापासून आम्ही त्या दोन गावात आम्ही दत्तक घेऊन तिथे आम्ही पाणलोटाचं काम करतोय, वॉटरशेडचं म्हणजे सॉइल वॉटर कन्झर्वेशनचं काम करतोय, मृग आणि जलसंधारणाचं. तर त्याच्यामध्ये आम्ही एक पीक पालट म्हणून आम्ही कांद्याचं उत्पादन सुरू केलेलं आहे. आता तालुका कृषी अधिकाऱ्यांनी पण त्याचं एक उदाहरण दिलं होतं की काटेवाडीला त्यांनी दिले होते, पण ते काम जे आहे आणि नाबार्डने सुरू केलं होतं की तिथे नवीन एखादा क्रॉप कसं इंट्रोड्यूस करता येईल. कांद्यासोबतच आम्ही बटाट्याचे पण उत्पादन आम्ही ट्राय करून बघितलेलं होतं. आता ज्यांनी बघितलं त्यांनी उदाहरण का दिलं नाही, कारण ते बटाटा फेल गेला. म्हणजे आम्ही एक ट्रायल बेसिसवरती वेगवेगळे कामं करत असतो. तर ओनियनचं आता जे तिथे जवळपास या मागच्या वर्षी जवळपास पंधरा वीस शेतकऱ्यांनी कांदा उत्पादन घेतलं होतं, पण या वर्षी जवळपास तो आकडा पन्नास वरती गेलेला आहे. शंभर पोतूला काटेवाडीचे तर त्यांनी सांगितलं की शंभर शेतकरी कांदा उत्पादन घेत आहेत. तर त्यांचं पण आम्ही एक एक्सपोजर व्हिजिट लासलगावला त्यांना पाठवलं होतं तीन दिवसाच्या अभ्यास दौऱ्यावरती. तर तिथे हार्वेस्टिंग वगैरे लागवड कशी केली जाते, हार्वेस्टिंग कशी केली जाते याच्याबद्दल एक अभ्यास दौरा आम्ही त्यांचं आयोजन केलं होतं. तर शेतकऱ्यांना संबंध म्हणजे एक एक व्हॅल्यू चेन जी असते, मूल्यवर्धित साखळी कशी तयार करता येईल, ती सुरुवातीपासून जे लागवडीपासून त्याच्या हार्वेस्टिंग नंतर, काढणी नंतर त्याच्यावरती काय प्रोसेस वगैरे करता येईल आणि त्याच्यामुळे तुमचा जो माल आहे त्याच्यावरती प्रक्रिया केल्यानंतर भावामध्ये वाढ कसं करता येईल याच्यासाठी आम्ही पूर्ण पॅकेजमध्ये वेगळ्या अभ्यास दौरे वगैरे देत असतो, त्यांना ट्रेनिंग वगैरे शेतकऱ्यांना देत असतो. आता ज्या या एफपीओचे जे जेवढे सभासद असतील त्यांना म्हणजे त्याचा प्रत्यय आला असेल की शेत शेतकरी ही उत्पादक कंपनी कशी सपोर्ट करते, पण भविष्यामध्ये पण त्याच्यामध्ये वृद्धी जे कंपनीचे सर्व्हिसेस आहेत ज्या त्याच्यामध्ये वाढ होऊन शेतकऱ्यांना कसा फायदा देता येईल याचा महत्वाचा उद्देश जे नाबार्डचा जो आहे त्या एफपीओने साध्य करावा असं मी एफपीओच्या सर्व डायरेक्टरांना पण एक सूचित सूचना देऊ इच्छितो. आणि तसेच जे जे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतील, शेत राज्य सरकार असेल किंवा केंद्रीय केंद्र सरकारच्या ज्या स्कीम्स असतात शेतकऱ्यांसाठी असतील किंवा महिला वर्गासाठी असतील, तर त्या एफपीओ मार्फत कसं त्या शेतकऱ्यांना देता येतील याच्यासाठी कंपनीने काम करावं. आणि जे आता मगाशी कृषी अधिकारी सांगत होते की P M F M scheme असेल किंवा नाबार्डच्या वेगळ्या स्कीम्स आहेत, ॲग्री ग्रॅज्युएटसाठी असतील किंवा गोदाम वगैरे बांधण्यासाठी असतील, त्या पण सबसिडी स्कीम्स भरपूर आहेत. तुम्हाला शेतकरी उत्पादक कंपनीच्या सर्व डायरेक्टर्सना आम्ही माहिती देत असतो, ते तुम्हाला प्रोव्हाइड करतील जेव्हा पण तुम्हाला काही अडचण येत असते. पण मला इथे एक सांगायचं आहे की गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत म्हणून तुम्ही ऍक्टिव्हिटी करू नका. जर तुम्हाला खरंच करायचं आहे, आपल्या भागामध्ये ते लागू होईल का, आपल्याला ते परवडते का, आपल्याकडे अवेलेबल रॉ मटेरियल आहे का आणि मार्केट अवेलेबल आहे का, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. फक्त सबसिडी आहे, सबसिडी पुरतं काम तुम्ही चालून घेतो म्हणला तर तुमचं चालणार नाही. आता इथेच मी तीन महिन्यापूर्वी इथे तुमच्या देगलूर तालुक्यामध्ये मरचल म्हणून गाव आहे तिथे व्हिजिटला गेलो होतो दुसऱ्या एका कामासाठी. तर तिथे का मला तिथे एका शेतकऱ्याने सांगितलं की सर मी गोदाम बांधलं होतं नाबार्डच्या स्कीम मधून आठ वर्षापूर्वी. आता त्या शेतकऱ्यांनी जवळपास पन्नास लाखाची लोन घेतली होती आणि त्यांना वीस वीस पंचवीस लाख रुपये सबसिडी मिळाली होती. पण ते पन्नास लाख चुकवताना त्यांना दोन एकर शेत विकावं लागलं होतं.
कारण काय, सबसिडी मिळते म्हणून तुम्ही लोन घेऊ नका. त्यांनी वेअरहाऊस बांधलं, पण वेअरहाऊस अशा ठिकाणी बांधलं की तिथे माल नेता येत नाही किंवा आणलेला माल मार्केटमध्ये विकता येत नाही, असं त्यांनी लोकेशन आयडेंटिफाय केलं होतं. तर त्याच्यामुळे त्यांना त्याचे नुकसान झालेले आहे. तर एका त्याच्यामुळे मी उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितले, तुम्हाला काय म्हणजे डिमोटिवेट करायचं किंवा तुम्हाला म्हणजे काम न करण्यामागे असा माझा हेतू नाहीये, पण सांगायचा हेतू असा आहे की कोणतीही स्कीम असेल त्या स्कीमचा पूर्ण पुरेपूर अभ्यास करा. तुम्हाला म्हणजे फॉरवर्ड लिंकेज, बॅकवर्ड लिंकेज सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारात आणूनच एखादा स्कीम तुम्ही राबवायचा प्रयत्न करा आणि खरंच तुम्हाला करायचं असेल तरच करा. कारण गव्हर्नमेंट लोन द्यायला तयार आहे, सॉरी बँक लोन द्यायला तयार असतील, कारण तुम्ही त्यांच्याकडे मॉर्गेज वगैरे काहीतरी गहाण ठेवला असेल, तुम्ही तुमचे घर असेल, प्लॉट असेल किंवा बाकी काय असेल, आणि नाबार्ड असेल किंवा कोणत्या गव्हर्नमेंटच्या स्कीम मधून तुम्हाला सबसिडी मिळेल. पण तुम्हाला त्याच्यातून जे गुंतवणूक केलेली आहे, गुंतवणूक किती वर्षामध्ये परत मिळू शकेल त्याचाही तुम्ही विचार करा. कारण आता आपल्या गोष्टीमध्ये मी माझ्या बोलण्यामध्ये तुम्हाला सांगितले की आपल्याकडे सोलर ड्रायर चालू शकतो, सॉर्टिंग ग्रेडिंग युनिट चालू शकतो. आता आपल्याकडे मगाशी बुद्धेवार सांगत होते की कंपनींनी उत्तम क्वालिटीचं सीड तुम्हाला दिलेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना दिलेलं आहे, म्हणजे सीड म्हणजे बी बियाणं. तर ते बी बियाणं प्रोसेसिंग युनिट हे आपल्याकडे चालू शकतो. पण त्याच्यासाठी जे लागणारे जे कला कौशल्य असतील, स्किल्स असतील, टेक्निकल बाबी असतील, ह्या गोष्टी तुमच्याकडे आत्मसात असणं गरजेचं आहे. नसेल तर ते शिकून घेता येते, पण त्याचा फायदा कसं करता येईल, ते इम्प्लिमेंट कसं करता येईल, ह्या गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे.